आज आम्ही हा सगळे एन एस यू आय एज वेल एज बाकीचे बी स्टुडंट असा नीट दिल्ली आसा नीट एक्सपिरियंट जे इलेव्हन आसा असा नीट दिला थोडे नीटचे प्रॉपर स्टुडंट जे असा ज्यांनी नीट एग्जाम दिला ते हा सगळे प्रोटेस्ट म्हणून सगळे हा इंट्रिट झाले असा कारण ती जी नीट एग्जाम कंडक्ट झाली दिस इयर ट्वेंटी ट्वेंटी फोर ती नीट एग्जाम दिली जी खूप इरेग्युलेरिटीज आलो ज्या दिसा नीट एग्जाम झाली त्या दिसा सुद्धा स्टूडेंट्स स्टुडंट्सांनी खूशं ऑर्गनयझेशन खुपशे न्यूज चॅनल जे इंडिपेंडंट न्यूज चॅनल्स असतात जे मेनस्ट्रीम चॅनल्स आहेत त्यांचे जे काम बंदूच झाले असा स्टुडंट रिलेटेड ना जे इंपॉर्टंट इश्यूज आसा जे आमच्या कंट्री ते रेस करत ते फालतूगिरी आपले करीत बसलेले असतात दिसभर जे इंडिपेंडंट न्यूज चॅनल्स असतात जसे तुम्ही आज हा उपस्थित जलले असतात तसेच खूपसे मिडिया चॅनल्स आणि खूपसे इंडिपेंडंट एजंट ॲक्टिव्हिस्ट आणि खूपसे स्टुडंट्स ऑर्गनायझेशन्स लाईक एन एस यू आय त्यांच्या क्वेश्चन रेज केलं की इन मेनी प्लेसीस लाईक इन झारखंड अँड इन राजस्थान इन अदर प्लेसीस पेपर लीक झाले न्यूजचा पेपर लीक झाला आणि त्यांच्याकडे तिथे एव्हिडंसु सुद्धा असं बट तरी कोणी ऐकू झाले नीट रिजल्ट जो असा चौदा तारखेक अनाऊन्स जाऊदा जून बट झाले किती चौदा जुनाक अनाउंस जाऊ ना आणि जल के चार जुना हायन बी नीट दिल्ली आसा हा आता एक मेडिकल स्टुडंट आसा बट जी दी, जो दीस आसता तेका ज्या दिसा रिजल्ट यो आसा त्या रिजल्ट रिजल्टे बट फर्स्ट टाईम हाय जे पहिला की चौदा तारखेच्या जागा चार तारखे रिजल्ट येलो किया चार तारखे अख्खे जग बिझी असा स्टॉक मार्केटान कोण रिजल्ट पोव आणि सुटी आसली ना आसले है, की है त्या खातीर सगळे बिझी असले रिजल्ट ही अन्ना उसके लो। की बाबा कोणाचे सरकार येता कोण जिंकता त्या हातून हेच्यानी रिजल्ट अनाऊन्स केलो कारण की कोण स्टुडंट आपलो आवाज वयर ना पावचोना कोण मिडिया चॅनल्स कर रिपोर्ट करून पावचे ना आमी फ्रिली सुट्टले म्हणून बट तसे ना तुम्ही फ्रिली सुटू पावचे ना कित्याक इंडियाचो एक इतिहास आसा की हांगा जेन्ना जेन्ना लोकांचेर इन्जस्टिस झाला त्यांना त्यांना यूथ आणि जे जे समाजसेवक लोक असा ते पुढे सरून लोकांच्या भल्या खातीर वयर आले असा आणि त्यांच्यानी जस्टीस मिळिल्ली असा आणि त्याच आम्ही सुद्धा आमचा आवाज वयर काढलो दिल्ली सुद्धा एन यू आय आणि बाकीच्या स्टुडंट ऑर्गनायझेशनांनी प्रॉटेस्ट केला हा सुद्धा आम्ही आतापर्यंत डेटा काडटाले की कितके स्टुडंट असा आता त्या खातीर खाती आज हा उपस्थित झाले आमचे डिमांड असा सगळ्यांत पयलीं की आजपर्यंत जितकी जाली नीट एग्जाम जाल्ली असा इतक्या स्टुडंटांना आउट ऑफ मार्क्स सेव्हन ट्वेंटी आवट ऑफ सेव्हन ट्वेंटी कोणाकूच ना हे कसले एक्सेप्शन की बाबा सिक्स्टी सेव्हन स्टुडंट्स सेव्हन हंड्रेड ट्वेंटी मार्क्स मेळा ओके चल ते सेव्हन ट्वेंटी स्टुडंट्स समजे ब्रिलियंट असले त्यांना एक सेंटरात स भग्यां एकूच सेंटरात स भग्यां सेव्हन ट्वेंटी आउट ऑफ सेव्हन ट्वेंटी मार्क्स अशे हंड्रेड्स ऑफ केसीस असा तिच्या सारखी स्टडी करू ना बट जितके फॅक्ट्स खबर आहे त्याच्याबद्दल हा सांगतात एक स्टुडंट असा गुजरातची ते बोर्ड फिजिक्स फिजिक्सिन सिंगल मार्क मिळा जिरो वन मार्क बट तिका नीट एक्झामीन मार्क्स पडलेले असा सेव्हन हंड्रेड ॲन्ड फाय मार्क्स सो हे कितके वडील डिस्क्रिपन्सीज आणि की इरेग्युलरिटीज असा या एजामीत हे आम्हाला पोवटा जे एलईड क्लास समजे सुपर रिच पीपल असा ते आपल्या एडमिशन ऍडमिशन मिळवण्यासाठी हो कितके करोडांनी रुपया दिवस तयार असा आणि आपले पैसे दिवन ते सीट मेळव हो रेडी आसा बट जे गरीब जे बॅकवर्ड पीपल त्यांचे त्यांच्याबद्दल कोण चित्त आणि ही जी एग्जाम असली ती पार पार्शिलिटी जायना एक ट्रांसपरंसी उरव जाय त्या खात्री एक्झाम नीट एक्झाम स्टार्ट झाली मागी सीबीएसई काढून सीबीएसई बोर्ड एक्झाम्स कंडक्ट करतली म्हणून एक स्पेशल एजंसी त्यांच्या अलॉट एलो, केली एनटीए एजन्सी आणि ती एजंसी सुद्धा आपले काम सारखे करूक ना या गेल्या इतक्या वर्षांनी आणि दोन हजार एकोणिसां एनटीए तेन्नाच्यान आतां मेरेन जितके बी पेपर आसा, ते की ना कितें प्रोब्लेम्स मेळटा स्टुडंट्सांना त्याच्या पहिलीच्यात तरी नीट एक्झामी बऱ्यो जात आणि कट ऑफ सुद्धा समके वाढलेले असा पेपर त्यांच्यांनी चडूच इजी केला ज्याच्या कारणात स्टुडंटाक ॲडमिशन मिळव खूप टफ जवपला आणि तेका जाता तितके चार मार्क्स हाडपास ट्राय लागला सो हा हा आणि एक, एक इश्यू रेज करता कि तुम्ही एग्जाम लिए की तुम्ही ही एक्झाम कंडक्ट केली कशी की बाबा जे बोर्ड एक्झामी एक मार्क पडा फिजिक्स पेपरात बोर्ड एक्झामच्या समज कम्पेअर करशात नीट एक्झामीत जर ती इट इज मल्टीफोर इट इज मल्टीप्ली मोर टफर दॅन दीस बोर्ड एक्झाम ज्यार असे कसे जाऊ शकता की बाबा तेका सा एक मार्क पडला फिजिक्स पेपरां बोर्ड एक्झामी आणि आणि हंड्रेड अँड फाईव्ह मार्क्स पडला निट आनी आणि आणि आनी बाति खूपशे केसीस असा आम्ही जायला एनएसयूच्या हँडला आनी, आनी जितके बी आसा न्हू जितके बी तेका आमी ट्विट सुद्धा करतले आणि ला जे न्यूज तेंका टेक करते। आसा तेंका टॅक करतले आता आमची डिमांड एकूच असा की तुम्ही ही जी नीट एग्जाम असा ह्या नीट एक्झामी जी कंडक्ट झाली ट्वेंटी फोराची आताची एक्झाम तिका तुम्ही कॅन्सल घोषित करा आणि न्यू नीट एक्झाम कंडक्ट करा परत एक फावटी फुडल्या दोन तीन महिन्यांनी आणि ह्या वर्षाचे जे ॲडमिशन असा ह्या वर्षाचे जे ॲडमिशन असं ट्वेंटी फोर बॅचीचे ते जानेवारी महिन्यापर्यंत घेता कारण याच्या पहिली बी जे असा असे ड्यू टू कोविड की न्यू बॅच आता ती जानेवारी महिन्यातल्या स्टार्ट झाली किंवा फेब्रुवारी महिन्यातल्या स्टार्ट जाल्ली असा भुरग्यांक लेट जाल्यार चलता भूग्यां पाच गेल्यार चलता बट ट्रांसपरंट प्रोसेस जो आता तो जाऊँ जाए जा। आनी स्टूडंट्सांक सारे जस्टीस मेहूँ जाए इतक हाँ रहा हंगा थैंक यू वेरी मच मेरी तो एक डिमांड है की अभी जो नीट है वो रीनीट होना चाहिए क्योंकि मैंने है ना पिछले दो साल या तीन साल मतलब तीन साल से कंटिन्यू नीट देते दे आ रहा हूँ मुझे लगा इस बार तो अभी तीन सौ सत्तर में मिलेगा क्या पी या बी डी एस कुछ तो ऐसा मिलेगा लेकिन जब मैं रिजल्ट खोल के देखता हूँ उसमें तो मेरे रैंक चार लाख से इसलिए मुझे होना, मुझे इसलिए जो नीट है वो रीनीट होना चाहिए यही डिमांड है और कुछ नहीं। रे तो बेसिकली आई हैव बीन रनिंग अंस्टिट्यूट कॉल ब्रेन बॉक्स इंस्टीट्यूट लास्ट थर्टी इयर्स एंड लॉट ऑफ स्टूडेंट्स ऑफ माय एंड आर इन एंड अदर ऑल ओवर इंडिया बट अशे जेन्ना घटता इट बिकम वेरी डिफिकल्ट बिकॉज अ चिल्ड्रन दे स्टडी राइट फ्रॉम फर्स्ट स्टैंडर्ड टिल टेन्थ फर्स्ट देन दे डू एपटर 10 plus 2, and then they struggle. and this is not the way examinations should go on. i remember APJ abdul kalam saab telling, if you want to destroy a country, no better than destruction of the examination and the honesty in the c conducting the examination. you don't need terrorists to destroy a nation. this is more than the terrorism that they are doing. and this is nothing but they are making the whole nation kokla, and we are going to get डॉक्टर्स एट द हँड ऑफ वीज वी ऑलरेडी फेस रिसंटली कोविड अँड लॅक्स ऑफ पीपल डायट अँड धीस टाईप ऑफ डॉक्टर्स इफ दे आर बींग ग्रुम्ड द वे वन ऑफ द जनटलमेन सेट फिजिसाक एक मार्क पडला बोर्ड आणि मागी पडला सातशे पाच असले जे डॉक्टर येते टेबलर तीन पॉटी तरी सर्जरी जाते सो धीस टाईप ऑफ डॉक्टर्स वी डोंट वी वॉन्ट चिल्ड्रन हु आर ऑनस्ट Like these children who have come here, here we are लाइक दीज चिल्ड्रन हू हर कम हियर वी आर हियर टू रेज अ वॉइस फॉर देम सो लेट एज स्टॉप दिज टाइप ऑफ मेडिकल टेररिजम देसान एक पड़ता निटान सड़ा तोन एक एग्जाम जाली जी एग्जाम जी जी का पास एक एग्जामी कमी पडले आणि वडले एक्झामी च पडले कळ सो आमचे जे नीट दे आिव थ्री टू फोर इयर्स ऑफ द लाईफ टू बिकम अ डॉक्टर अँड लीज पीपल नीड एसपरंट आर द फ्युचर डॉक्टर्स ऑफ अ कंट्री अँड द डॉक्टर्स प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल व्हरी इंपॉर्टंट रोली वन्स लाईफ दोन वर्सां फाटी कोविडा खाती तुम्ही पहिला आसतले आमची गोयची आणि इंडियेची किती हाल तो डॉक्टर्स कमी आमकां आमकॉलिटी डॉक्टर्स कमी आमकां आणि ह्या डॉक्टराचे विरुद्ध सेंट्रल गोव्हमेंट काम करता किया विरुद्ध काम करता म्हणटा हांव पेपर लीक तांकां त्यांना त्यांच्यानीरेस्ट केलो अरेस्ट करून कारवाई जावंकूच ना मागीर एग्जाम रिजल्ट जेन्ना आयलो तेन्ना मार्क्स डिस्टर्बंसी असली त्यांना भुरग्यांनी कंप्लेन केली ताजे सुद्धा कारवाई करू ना भुरग्यांक सातशे पंधरा सातशे अठरा आणि सातशे सेव्हन नाईन्टीन मार्क्स पडला ते प्रॅक्टिकली पॉसिबलच ना इन द फॉर्मेट ऑफ मार्क्स डिस्ट्रिब्यूशन भुरग्यांक एक तर सातशे पंधरा एक तर सातशे सोळा पडूंक जाय एका सेंटरान आठ आठ भुरग्यांक सातशे वीस ते सातशे वीस पडटा तेन्ना ते मिनिस्टर ऑफ एज्युकेशन कांयच एक्शन घेऊ ना सो श शोज की डेलिबरेटली ही सेंट्रल गोर्मेंट जी आहा आह डेलिबरेटली एक्शन घेना जस्ट टू गीव एडमिशन टू द्या लव्ह वन्स म्हणटा हांव ही नीट एग्जाम जेव्हा इंट्रोड्यूस झाली वाय वॉज इंट्रोड्यूस टू गिव ऑपॉर्च्युनिटी टू इच एंड एव्हरी स्टुडंट ऑफ आर कंट्री इक्वल ऑपॉर्च्युनिटी तो भूगो बारीक असू तो भूगो गिरेस असू सगळ्यांक इक्वल ऑपॉर्च्युनिटी मिळू जाय आणि आमचो जो भूगो हा स्टुडंट आहात ताका एडमिशन मिळू जाय किद्या प्रायव्हेट इन्स्टिट्यूट प्रायव्हेट इन्स्टिट्यूट अजून बरे टील डेट प्रायव्हेट इन्स्टिट्यूटान डोनेशन देऊन एडमिशन झाला डोनेशन दिवस एडमिशन जाता फॉर मेडिकल दोन दोन तीन तीन कोटी दिता ॲडमिशन सो हे त्यांना एक पैसेज फ्री करण्याच्या मार्क्स सगळ्यांकूच बरे घातला सो सगळ्यांक बरे घात सशे सिक्स फिफ्टी भुग्या मेला तांना गव्हर्मेंट कॉलेजीत एडमिशन मेळणं अ स्टुडंट हू गेट सिक्स फिफ्टी मार्क्स त्यांना गव्हर्मेंट इंस्टिट्यूट ॲडमिशन मेळना तो वत भगतो प्राइवेट इंस्टिट्यूटान आणि प्रायव्हेट इन्स्टिट्यूट कोण रन करता सम ऑफ द क्रॉनिक कॅपिटलिस्ट आणि तांची फीज किती असतात ती फीस दोन करोड तीन करोड असतात सो जस्ट टू गिव द पेसिस फ्री टू द क्रॉनिक कॅपिटलिस्ट यांच्या व्हडलो स्कॅम केला आणि स्कॅम केल्यानंतर भुरगे रस्त्यावर येतात भुरगे प्रोटेस्ट करता अजून पर्यंत एक स्टेटमेंट ना द मिनिस्टर ऑफ एज्युकेशन पर्यंत एक स्टेटमेंट ना फ्रॉम द प्राईम मिनिस्टर त्याने कालच वोध घेतला धर्मेंद्र प्रधान हुझ मिनिस्टर फॉर एज्युकेशन हु वॉज ऑल्सो द मिनिस्ट्री ऑफ एड्युकेशन हु वॉज एक्टिंग परतून रिपीट केला अजूनपर्यंत हे नॉट कम क्लिअर की आपण किती करतो आयजूत कोणीतरी पी आय एल फाईल केला अलग पांडे म्हणून इंस्टिट्यूट कॉल फिजिसवाला वालोर म्हटलं हे पी आय एल इन सुप्रीम कोर्ट इन्क्वायरी रिमांडिंग इन्क्वयी जी स्क्रेप जात एन्टर प्रोसेस एन्टर प्रोसेस कंप्लिटली हे आ एक सुद्धा प्रोसेस एक राईट एक्झाम कंडक्ट टू एक्झाम करेक्शन एक सुद्धा प्रोसेस जाऊ ना आणि पहिली दहा इतिहासात पहिली दहा ग्रेस मार्क दिला ग्रेस मार्क नीट एक्झाम इज अ हायली एग्जाम एंड इट इज अ एमसीक्यू सी एमसीक्यू एक्झाम एक तर राईट आन्सर असता एक तर रॉंग आन्सर ग्रेस मार्क दिवप गरज ना मार्क दिला बिकॉज टाइम त्यांना उणं पडलो म्हणून जर सगळ्यांक दिवस असे ग्रेस मार्क ग्रेस मार्क कितले दिले काय काहीच ना सो आय एज एन एसयू आय गोवा वी स्टँड वीथ दी स्टुडंट आणि हा एज एनएसयू गोवा प्रेसिडेंट प्रमोद सावंत एज अ एड्युकेशन मिनिस्टर ताका विचारू शकता इतले गोष्ट हजारांचे स्टुडंट्स भोगतात तुझा निर्णय हा डिसिजन हा तुझं स्टेप आहा वी टुडे रोट अ लेटर टू प्रमोद सावंत एज अ एड्युकेशन मिनिस्टर ऑफ गोवा इट्स इज रिस्पॉन्सिबिलिटी किंवा हे सगळे भुरगे आहेत ते रिस्पॉन्सिबिलिटी टू इंटरव्युन द मॅटर अँड राईट टू द मिनिस्टर ऑफ एज्युकेशन टू टेक एक्शन अगेन्स्ट दिस स्कॅम ताजी नेबरिंग स्टेट महाराष्ट्र असू आणि स्टेटचे चीफ मिनिस्टर त्यांच्या लेटर बरेला आणि डिमांड केला की रीनीट जाऊ म्हणून सो मागतात चीफ मिनिस्टरकडे की एज अ एड्युकेशन मिनिस्टर यू प्ले द रोल राईट टू युअर मिनिस्टर इफ तो मिनिस्टर बरेना इफ तो मिनिस्टर सांगना की कारवाई करत म्हणून सिद्ध हिज मास्टर्स त्या गोष्ट पडले नायच पडले ना जे भूग्याक सशे मार्क्स ताका आमचे जीएमसी ऍडमिशन मेळना पहिली पाचशे फोर फिफ्टी मार्क्सात सुद्धा जीएमसी एडमिशन मिळतो आता सशे मार्क्स घेऊन सातशे ते सशे मार्क्स घेऊन सुद्धा आमच्या भूग्याक जीएमसी एज मिळणार रिस्पॉन्सिबल सीएम सावंत असू ही शूड टेक ही रिस्पॉन्सिबिलिटी आणि दुसरं लेटर टू युनियन मिनिस्टर ऑफ स्टेट श्रीपाद नाईक पंचवीस वर्षा तो खासदार हा मोस्ट पावरफुल पर्सन इन गोवा एट द मोमेंट मोस्ट पावरफुल पर्सन इन द गोवा तो हे मोस्ट पॉवरफुल पर्सनाक मात सुद्धा भूग्याचे पडलेले आहात ते सांगू जर मोदी सांगू जात आपले कॅबिनेट कलिगां प्र धर्मेंद्र की कारवाई कर म्हणून द आयर इज दे आर नॉट इवन रेडी टू एक्सेप्ट द मिस्टेक ते का पेपर लीक जॉकूच ना ते म्हणतात सगले सारखे झाला सो आम्ही मागता श्रीपाद नाईक हूज द मोस्ट पावरफुल पर्सन इन गोवा हू हे मोदी टू टेल मोदी टू टेल मिनिस्टर ऑफ एड्युकेशन टू कंडक्ट द इंडपेंडंट इन्क्वयरी अंडर द सुपरविजन ऑफ सुप्रीम कोर्ट अँड गिव्ह जस्टिस टू दो मागतात सीएमकडे करू ने सगळे होल अँड सोल विकून दिलेल्या मास्टर्सां लाट म्हणू सो केस कोर्टात सुद्धा पवला पूण एज अ इंडिपेंड गव्हर्मेंट गव्हर्मेंट ऑफ इंडिया यू युल हॅव टू टेक अ डिजन जर हेजेसून मोठो आम्ही प्रोटेस्ट करतले अख्खे इंडिया भर प्रोटेस्ट चालू आहे समजा कोर्टात सुद्धा आता हियरींग जाऊन केस आल्या सो वी वी वेट फॉर डेट अँड वी वील टेक अ फ्युचर डिसीजन सी द फर्स्ट थिंग वेन एनी स्टुडंट एंटर अ मेडिकल प्रोफेशन ही अंडरस्टेंड टू थिंग्स फर्स्ट थिंग इज इन सेम अमाऊंट ऑफ हार्डवर्क अँड सेकंड इज The satisfaction of entering a noble profession now this scam that has taken place is a very sad thing because the various various results that are coming out are clearly highlighting that there is some malpractice in this first of all there are six students who have got 720 marks and all of them are from the same center second they are giving grace marks because of the delay in time i have never seen giving grace marks or delay of time they can give them more time to answer they don't give them grace marks so all this highlighted there's definitely some malpractice in hindi there is a saying Ye sayog nahi prayog hai. this is not a coincidence this is a malpractice now the government is so quiet on this because they want to hide the sins of the previous government they themselves were part of the previous government so they want to hide the sins and because of that they want to sacrifice the students what is the student's fault in this? say, I suppose even a student who has honestly answered a paper, who has put his hard work in, what is his fault? now, his marks also are doubted. what is his fault in that? so i hope, and I, I actually, i request the government to please do not turn this entire incident into a religious incident. because one month back, i have seen very prominent leaders, everything they attributed to religious angles. So, please, they can all see here people from all communities, all religions are here. Please don't discriminate anymore further. Please, I am requesting the newly elected mm -hmm. Education Minister, Ashish Dharmendra Pradhan, to please get this entire episode into a logical conclusion and give the students their required justice. Thank you. Okay. Thank you. Okay. हांव पैतात हे जेन्ना एक लक्षांत घेता पेपर जेन्ना लीक जाता ते फ्री लीक जायना पयशे कोणतरी पैसे घेता आयज आय नीटची जी एग्जाम आसा त्याचा मेन उद्देश आसा आमच्या खात्री नवीन डॉक्टर तयार आणि असे जर असे पैसे देऊन जर डॉक्टर तयार जात ते डॉक्टर पुढे पेशंटांचे लोकांचे ते दिसतात म्हणून लॉ इज व्हेरी क्लियर ऑन दीस फर्स्ट ऑफ ऑल सुप्रीम कोर्टान फाल्यां ही एक्झॅम पहिली जे झाल्या ती स्क्रॅप जाय स्क्रेप केल्या उपरांत अंडर कोर्ट सुपरविजन परत एग्जाम जाय आनी तसेच या फुल मॅटराची इन्व्हेस्टिगेशन जावंक जाय अंडर कोर्ट सुपरविजन वीथ सम वी गुड सी बी सीबीआय आता फाल्यां कोर्ट कितें तो डिसिजन घेतलो पण हांगासर दिसता की गव्हर्मेंट जे असं आमचे स्टेट गवरमेंट एज वेल एज सेंट्रल गव्हर्मेंट यांच्यानी पहिली कोर्टा वयच्या वी आयज आपलो स्टँड क्लियर करूंक जाय की आम्ही कितें करतले ते घडताना दिसना हे दुर्दैवा स्टुडंटांना भरग्यां सगळे एक्सप्लेनेशन दिले हे पण जे घडलं नेट एक्झामी खाती या एकदम बरोबर नी समके चुकीचे असा हे पण फिक्सिंग पण चालू असा हे टोटली रॉंग असा किती काय म्हणजे स्वतः पहिला इतक्या वर्षां एक भरगो त्याचा डॉक्टर जवळपास एक इच्छा असता इतले त्रास काढा त्याचे पेरंट्स सुद्धा इतले त्रास काढतात एक स्टुडंटा पहिला की दीस रात ती स्टडी करतात आपण एक डॉक्टर जातले म्हणून आणि नीट पण ती स्टडी असा नीट एक्झाम पण असा ते तितली इझी ना ती निदना सारखी ती भरगी आणि ती सारखी जेवणा अशे तर सरकार पण करता हे पण फिक्सिंग पण चला हर कारवाई जाय ना जा जा ही भरगी डिप्रेशनाक वतली आणि भरगी जर डिप्रेशनाक गेली हाजो कारण सरकार आसतलो तर माझं रिक्वेस्ट असा आमच्या गोयच्या कडेन आमच्या हॉनरेबल सी कडेन तसेच आमचे केंद्रीय सरकाराकडे आमचे आता एज्युकेशन मिनिस्टर ऑनरेबल एज्युकेशन मिनिस्टर युनियन मिनिस्टर धर्मेंद्र प्रधानाक हा रिक्वेस्ट करता जसे आमचे सी एमात आमचे साउथ गोवा गोवा आणि नॉर्थ गोव्याच्या दोन्ही एम पीक की आमच्या गोयच्या भूग्याचं प्रश्न असा नीट एक्झामीचा त्यांना त्यांच्या पण डिमांड्स पण असा त्यांना जाय जाईल ती घेऊची त्यांचे डिमांड्स असा ते तुम्ही कंप्लीट करचे आणि आवाज गोवा सांगून गोयच्या सरकारा सांगून तो केंद्रात इतलो माझा रिक्वेस्ट असा कर